साहेबांचा
विजय असो. माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा.
याला ऐकू ना?
एक मिनिट थांबा.
थांब थांब.
सॉरी हूँ मैं, I know मैं भी
मराठी में.
मराठीत बोल, मराठीत माफी माग. मराठीत माफी माग.
सर्वात पहिले तू महाराष्ट्रामध्ये राहतो. आज ब्लॉग तुझा एवढा चालला, महाराष्ट्राच्या जीवावर चालला. तू आता सॉरी बोलतो ना, मराठीचे मराठी भाषेमध्ये.
आणि राज साहेबांची माफी मागायची. पूर्ण महाराष्ट्राच्या
ठीक है, जैसा जैसा आता है समझ के बोल.
सगळ्यांची लोकांची माफी मागणं आणि प्लस तुझा YouTube जो ब्लॉग आहे, कॉपीराईट करून पूर्ण डिलीट व्हायला पाहिजे.
डिलीट झाला है.
ते नाही, दुसऱ्यांच्या चॅनलवरती ना, ते पण डिलीट झालं पाहिजे.
हा, शेअर.
हा.
ते व्हिडिओ शेअर.
बोल आता, बोल इकडे.
मी काय बोलतोय, महाराष्ट्र तमाम मराठी माणसांच्या महाराष्ट्राची माफी मागायची आणि राजसाहेबांची पण माफी मागायची. हा, आणि राजसाहेबांची
माझ्याकडून
माझ्याकडनं मराठी माणसांची
माझ्याकडून चुकी बोललो.
हा भाई.
पुढे पण नाही होणार.
आणि ते आहे ना, पोस्ट वगैरे ना इंस्टाग्रामला,
बोलू दे आता, बोलू दे.
बोलू दे ऋतिक, थांब, बोलू दे.
अ, माझी चुकी झाली आहे. फर्स्ट ऑफ ऑल मी सॉरी सॉरी बोलतो सगळ्यांना, अ, ज्याला पण लाईक you know hurt होत होते अँड महाराष्ट्र लाईक you know
महाराष्ट्राच्या जनतेची.
महाराष्ट्रातल्या जनतेची.
माफी मागतो मी.
महाराष्ट्र नाव बोललं पण महाराष्ट्र जनतेची माफी मागतो आणि राजसाहेबांची माफी
महाराष्ट्र, महाराष्ट्र.
रायगडमध्ये राहतो तू, हा ना?
मागतो.
तुला मराठी येत नाही हा?
तुला जे ब्लॉग बोलताना तेव्हा विचार केला का?
तू महाराष्ट्रात शिव कशी आली रे तुला? शिव कशी आली
विचार केला तुला? आता मराठी बोलायला तुला लाज वाटतं?
शिव कशी आली तुला त्याला मराठी?
मराठीमध्ये शिस्तीन बोल.
मराठीत बोलायचं, ठीक आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
राजसाहेबांची, राजसाहेबांची.
अ, सगळ्या मा- अ, महाराष्ट्र लोकांची मी माफी मागतो. अ, मरा- अ, मराठी आणि अ, राज अ, साहेबांची मी माफी मागतो. सुपर सॉरी आणि मा- माझ्याकडून चूक अ, झाली.
यापुढे कदाही कदापि होणार नाही.
आणि ही व्हिडिओ तुझ्या ब्लॉग मध्ये येशील, कारण तू स्वतः अपलोड कर.
इंस्टाला
इंस्टाला पण व्हिडिओ अपलोड कर. या गोष्टी झाल्या आणि मी सॉरी बोलतो.
ही व्हिडिओ
तुमच्या ब्लॉग व्हिडिओ काढून घे एकदा. हा, सिंगल ना, एवढ्या लोकांच्या सामने.
समोर काढ.
तो ना इथं सगळ्यांची सामने बोल. तुमची व्हिडिओ या जी लोक जमा झालेत ना, त्यांच्या सामने मी व्हिडिओ टाकायला लागलो तुला YouTube वर.
युट्यूबला
हा.
हा व्हिडिओ आपण शेअर करूया.
माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा.
कॅमेरा घे आणि काढ आता पटकन.
लगेच काढ.
थोडस मागवा म्हणजे थोडस मागवा.
थांब, थांब.
तुला बोलायला येत नाही का? बोलायला येत नाही का?
काय बोलणं झालं का?
बोलला ना तो.
असं बोलतो.
नाही नाही बोलू दे, बोलू दे, दोन मिनिटं.
दोन मिनिटं, दोन शब्द बोलू दे.
टाइम घे. तुझा घे, कोणी कोण हा, ते जा.
आता जसं बोलेल तसं बोलेल. हा, जा.
बाजूला हो. ऐक ना बाई, मी काय बोलतो, ऐक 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 मित्रा, ऐक.
हा, जरा बाजूला ना आता. मान ठेवला ना आता तुमचा.
तमाम मराठी माणसांची आणि राजसाहेबांची मी माफी मागतो.
हे थोडं मागवा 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 मागवा.
थोडं मागे व्हा, थोडं मागे व्हा,
ऐक ना, थोडं बोलायला थोडं बोलायला मग.
नाही नाही भाई, आमच्या बरोबर ये पुढे.
थोडं मागे व्हा.
हे काय करणार नाही रे आम्ही, बोल ना.
काही करणार नाही कोण.
काही नाही रे, मारणार नाही.
हा, मग पुढे येतो, पुढे पुढे.
हे नाही, आम्ही काय करणार मित्रा.
नाही काय करत नाही, दिसू दे ना राज साहेबांनी व्हिडिओ काही केलाय.
ए भाई, भाई तू बोल, काय नाही करणार.
नाही, अजून पुढे ये.
मागे वा, मागे वा जरा.
आम्ही नाही का
आपला कॅमेरा चालू कर.
अरे मागे व्हा ना.
नाही,
ए
कोणी काही करणार ना, हात उचलला ना मना न्या उचलून बस. आता इथे पुढे
कोणच नाही काय करणार रे.
येतो पुढे अजून
मागं घे, सगळ्यांना घे.
बोल, मी महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात कमवतो आणि मी महाराष्ट्रात असं बोललो.
झालं.